नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलवर. आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग पेन्शन योजना, वृद्धापकाळ योजना, श्रावणबाळ योजना आणि इतर सामाजिक न्याय विभागाअंतर्गत असलेल्या लाभार्थ्यांसाठी या महिन्याच्या नोव्हेंबर हप्त्याबाबत मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. लाभार्थ्याकडून रोज एकच प्रश्न येतो, नोव्हेंबरचे पैसे आमच्या खात्यात नेमके कधी येणार? आज आपण याच विषयाचा सविस्तर आढावा घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. मित्रांनो, आता जाणून घेऊया शासन निर्णय आणि बँक ट्रान्सफर स्थिती. काही दिवसांपूर्वी राज्य सरकारकडून सलग दोन शासन निर्णय जाहीर झाले. पहिल्या आदेशानुसार नोव्हेंबर महिन्याचे सर्व पैसे एकाच बँकेत वर्ग करून तिथून डीबीटीद्वारे लाभार्थ्यांना पाठवणार होते. दुसरं पण तांत्रिक अडचणींमुळे हा निर्णय बदलला. दुसऱ्या आदेशात प्रत्येक योजनेनुसार वेगवेगळ्या बँक खाती उघडण्यात आली आणि त्या त्या खात्यापासून पैसे डीबीटीद्वारे पाठवले जाणार असल्याचे कळवण्यात आले. मित्रांनो, आता जाणून घेऊया डीबीटीमध्ये तांत्रिक अडचणी. राज्य सरकार आणि सामाजिक न्याय विभागाच्या स्तरावर वन टाइम डीबीटी करताना मोठ्या प्रमाणावर तांत्रिक समस्या येत आहेत. जसे की काहींना एक हजार रुपये, काहींना एक हजार पाचशे रुपये, तर काहींना दोन हजार पाचशे रुपये या रकमा ट्रान्सफर करताना सिस्टम सतत एरर देत आहे. मित्रांनो, आता बघूया इतर योजनांचे अपडेट मिळतात, पण या योजनांमध्ये शांतता का? लाडकी बहीण योजनेत समस्या आली, लाभार्थ्यांची तक्रार समोर आली तर मंत्री महोदया ट्विटर, फेसबुक, इंस्टाग्रामवर लगेच अपडेट देतात. पण दिव्यांग योजना, संजय गांधी योजना, विधवा पेन्शन योजना, ज्येष्ठ नागरिक पेन्शन योजना, श्रावणबाळ योजना या सर्वांच्या बाबतीत मात्र कोणीही पुढे येऊन स्पष्ट माहिती देत नाही. लाभार्थ्यांच्या तक्रारी वाढत आहेत, पण अधिकृत घोषणा शून्य. मित्रांनो, आता जाणून घेऊया नोव्हेंबर हप्त्याची तारीख. काय सांगितलं जातंय? लाभार्थ्यांना पंधरा नोव्हेंबर तारीख सांगितली जात आहे, पण काही मोठे प्रश्न इथेच निर्माण होतात. पंधरा तारखेला शनिवार आहे, रविवारी सुट्टी, सोमवारपासून महिना जवळपास संपतो, म्हणजे पैसे उशिराच येण्याची शक्यता जास्त. जर इतकाच उशीर करायचा होता तर सरकारने किमान दोन महिन्यांचे पैसे एकत्र दिले असते, अशी लोकांची नाराजी दिसते. मित्रांनो, आता जाणून घेऊया तहसील कार्यालयातील गैरसमज. जेव्हा काही हितग्राही तहसील कार्यालयात माहिती विचारायला गेले तेव्हा तिथे सांगण्यात आले की तुमचं केवायसी करून घ्या, U D I D card आणा, दिव्यांग प्रमाणपत्र आणा. लोक म्हणतात आम्ही सर्व कागदपत्रे आणतो, पण मग महिनोमहिने पैसे मिळत नाही. मग प्रशासन काय करतं? ही स्थिती केवळ एका तहसीलची नाही, अनेक ठिकाणी अतिशय वाईट परिस्थिती आहे. मित्रांनो, आता जाणून घेऊया लाभार्थ्यांसाठी ही रक्कम अत्यंत महत्त्वाची आहे. लाडकी बहीण योजनेसाठी महिन्यात एक हजार पाचशे रुपये, तीन हजार, सहा हजार रुपये देण्यात आले, तरीही सिस्टम चालली. मग संजय गांधी योजना आणि दिव्यांग योजना इतक्या महत्त्वाच्या असतानाही अशा लोकांना सारखा विलंब का? लाभार्थ्यांसाठी ही रक्कम जीवनावश्यक आहे. सरकारकडून अधिकृत वेबसाईटवर एक छोटा मेसेज जरी आला असता तरी लोकांच्या मनात विश्वास निर्माण झाला असता. मित्रांनो, आता बघूया विभागाशी संपर्क साधला तर ही अधिकृत माहिती नाही. अनेकांनी सामाजिक न्याय विभागाशी केलेला संपर्क निष्फळ गेला. त्यांच्याकडे सुद्धा स्पष्ट तारीख नाही, फक्त एवढंच पंधरा तारखेपर्यंत प्रयत्न करतोय, पण पंधरा तारखेला सुट्टी असल्याने हप्ता त्या दिवशी येण्याची शक्यता कमी.
मित्रांनो, आता बघूया या सर्वांचा निष्कर्ष काय. आपल्याला थांबणे भाग आहे. शासन निर्णय कितीही निघोत, सूचना कितीही दिल्या जावोत, प्रत्यक्षात लाभार्थ्यांना पैसा नेहमी उशिराच मिळतो आणि याचा परिणाम पुढच्या महिन्याच्या हप्त्यावरही होतो. म्हणून आपल्याकडे सध्या प्रतीक्षा करण्याशिवाय पर्याय नाही. मित्रांनो, आता शेवटचा संदेश काय ते बघूया. लाभार्थ्यांकडून सतत विनंती येत होती की सर काहीतरी अपडेट द्या, व्हिडिओ करा, म्हणून हा व्हिडिओ तयार केला आहे, जेणेकरून खरी परिस्थिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. पुढील अपडेट घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.